डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू दे ते आभाळी थाप, उडू दे जरा थरकाप.
विटानगरीतील युवा नेतृत्व माजी उपनगराध्यक्ष विटा नगरपालिका विटा माननीय ॲडव्होकेट सचिन भैया जाधव यांना वाढदिवसानिमित्त व विटा वकील असोसिएशनच्या अध्यक्षपदी ऐतिहासिक निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय काका सपकाळ मित्र परिवार विटा.
हा झेंडा
आमचे मार्गदर्शक, आपला मनमोकळा स्वभाव आणि सगळ्यांशी अगदी नितांत प्रेमाने वागण्याची पद्धत या दोन्ही गोष्टींमुळे आपला सहवास नेहमीच हवाहवासा वाटतो. कुणाशी अगदी विचारांचे मतभेद असणाऱ्या माणसांशीही आपली अगदी जिवलग मैत्री असते. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचे लाडके असे ज्ञानेश्वर आबा शिंदे आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विटा, ज्ञानेश्वर आबा शिंदे मित्र परिवार विटा, जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ भवानीनगर विटा. खानापूर मतदारसंघावर उपमुख्यमंत्री अजितदादांचे लक्ष. वैभव पाटलांना मिळू लागली ताकद. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरला करण्याचे दिले आदेश. नुकतेच शिवाजी विद्यापीठ येथे शिवाजी विद्यापीठाचे खानापूर येथे उपकेंद्र व्हावे म्हणून वैभव पाटील यांनी विद्यापीठाच्या अधिसभेत ठराव मांडला होता. तो ठराव बहुमताने मंजूर झाला होता. आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे व्हावे यासाठी त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच तंत्रशिक्षण विभागाला शिवाजी विद्यापीठाकडून त्वरित प्रस्ताव मागवण्याच्या सूचनाही अजित पवारांनी दिल्या आहेत. त्यामुळे आता लवकरच शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरला होईल असे दिसत आहे. यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांना अजित पवार यांच्याकडून ताकद मिळू लागल्याचे दिसत आहे. त्यामुळे मतदारसंघामध्ये वैभव पाटील हे सद्यस्थितीला जोमात आहेत. जर विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे झाले तर दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना न्याय मिळेल व त्यांची सोय होईल असे चित्र दिसत आहे.